श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांनाच माहिती की येत्या सहा तारखेला म्हणजेच रविवारी आषाढी एकादशी आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आणि कोणत्या सेवा करायच्या आहेत हे ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि साईडला बेल आयकॉनचं बटन आहे त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ टाकेल त्यावेळी सर्वात आधी तुमच्यापर्यंत तो पोहोचला जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही पूजा मांडणी वेगळी केली तरीही चालणार आहे, नाही जमलं तर देवघरातही तुम्ही पूजा करताना ते ज्या सेवा सांगणार आहे त्या करू शकता. जर तुम्ही वेगळी पूजा मांडणी करणार असाल तर जिथे पूजा मांडणी करणार आहे तिथे स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घ्या. एक रांग ओल्या कपड्याने पुसून रांगोळी काढून घ्या, स्वास्तिक काढा किंवा काही तुम्हाला जी रांगोळी जमेल ती काढा, त्याच्यावर हळदी कुंकू वाहा, त्याच्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. त्यानंतर त्या पाठावर किंवा चौरंगावर स्वच्छ कपडा ठेवा. कपडा ठेवल्यानंतर आपण कोणतीही पूजा सुरू करायच्या आधी दीपपूजन करून घेतो, तर दीपपूजन करून घ्या. थोडे तांदूळ ठेवा त्या पाटावर किंवा चौरंगावर, ते वस्त्र हातरले त्याच्यावर हळदी कुंकू वाहा त्या तांदळावर, त्याच्यावर दिवा ठेवा, दिव्याला हळ दिवा लावून द्या, प्रज्वलित करा. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू वाहा, थोडं अक्षते वाहा, फूल वाहा, अगरबत्तीने ओवाळा. आणि त्यानंतर आपण कोणतीही सेवा करायच्या आधी दीपपूजन झाल्यावर गणपतीचं पूजन करतो, गणपतीची स्थापना करतो. तर त्यासाठी आपल्याला गणपतीची मूर्ती असेल तुमच्याकडे छोटी तरीही चालेल, नसेल तर सुपारी म्हणून तुम्ही गणपतीची स्थापना केली तरीही चालणार आहे. गणपतीला अभिषेक घालताना अकरा वेळा तुम्हाला ओम गणगणपती नमः असं म्हणायचं आहे. अभिषेक घालून झाल्यावर काय गणपतीची छोटी मूर्ती असेल किंवा सुपारी असेल ते स्वच्छ कपड्यांनी पुसवाय पुसायचे आणि चौरंगावर तांदूळ ठेवून हळदीकुंकू व्हायचं आणि त्याच्यावर गणपतीची स्थापना करायची. आणि गणपतीला जास्वंदाचं फूल असेल किंवा कोणतंही लाल रंगाचं फूल असेल किंवा कोणतंही कलरचं फूल असेल तर तुम्ही तिथं ठेवू शकता, दुर्वा ठेवू शकता आणि गणपतीची हळदी कुंकू लावून अगरबत्ती धूपनी ओवाळून स्थापना करू शकता. आणि त्यानंतर गणपतीसाठी तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य दाखवताना आपल्याला अनामिका पोटाने चौर चौकोन काढून त्याच्यात असं क्रॉस करून तिथं ती वाटी ठेवायची गूळ खोबऱ्याची नैवेद्य म्हणून. त्यानंतर तुमच्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल पितळची तर त्यालाही तुम्ही अभिषेक घालू शकता. अभिषेक घालताना विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीवर अभिषेक घालताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर ती मूर्ती आहे विठ्ठल रुक्मिणीची ती पण स्वच्छ पुसायची आहे आणि विठ्ठल रुक्मिणीची ही मूर्तीची स्थापना करायची. थोडं तांदूळ ठेवायचं, हळदी कुंकू व्हायचं, त्याच्यावर मूर्तीची स्थापना करायची. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीलाही हळदी कुंकू वाहून, फूल वाहून, धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. आणि तुम्हाला तुळससुद्धा अर्पण करायची आहे विठ्ठल रुक्मिणीला. तर तुळस तुम्हाला आदल्या दिवशी तोडून घ्यायची आहे आणि तुमच्या घरात जे कोणी असेल त्यांच्याकडनं तोडून घ्यायची आहे. महिला तुळस तोडत नाही असं म्हणतात, त्यामुळे जर तुमच्या घरात जो पुरुष आहे त्या पुरुषांनी किंवा लहान मुलांकडून तोडून घ्या, नसेल तरी कोणी तर तुम्हीही तोडू शकता. पण तुळस तोडताना तुम्ही आधी तुळशीची क्षमा मागा.
तुळशीला सांगा ह्या ह्या कारणासाठी मी तु एकादशी आहे, मला विठ्ठलाला अर्पण करायचे म्हणून मी तोडत आहे आणि माझ्या मला माफ कर म्हणून माफी मागून ती तुळस तोडायची आहे तुम्हाला आणि विठ्ठलाला अर्पण करायचे विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला. आणि तुळस आदल्या दिवशी तोडायची आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीचाही उपवास असतो निर्जळी, त्यामुळे तुळशीला हात लावायचा नाही आणि तोडायचीसुद्धा नसते. आणि तुळस वाहून झाल्यानंतर तुम्ही बाळगोपाळ कृष्णांची मूर्ती असेल तर त्याच्यावरही अभिषेक करू शकता. अभिषेक घालताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून अभिषेक घालायचा. मूर्ती स्वच्छ पुसून तिचीही स्थापना करायची आहे. तांदूळ ठेवून हळदी कुंकू वाहून त्यावर. ते झाल्यानंतर जर तुमच्याकडे विष्णूंचा आणि लक्ष्मी मातेचा फोटो असेल एकत्र तर तोही ठेवून तुम्ही पूजा करू शकता. आणि साईडला तुम्ही एक तुळस ठेवून तुळशीचीसुद्धा पूजा करू शकता, कारण त्या दिवशी तुळशीचाही निर्जळी उपवास असतो आणि तुळस विठ्ठल विठ्ठलाला खूप प्रिय आहे, त्यामुळे तुळशी तुळस बाजूला ठेवून तुळशीचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. पण तुळशीचा उपवास असल्यामुळे तुम्ही तुम तुळशीला त्या दिवशी पाणी घालायचं नाही, हळदी कुंकू फूल अक्षता वाहू शकता, धूप दीप अगरबत्ती ओवाळू शकता, पाणी घालायचं नाही आणि त्या दिवशी पाणीही तोडायची नाही. अशी पूजा मांडणी तुम्ही करू शकता एकादशीच्या दिवशी. आणि तुम्ही जर पूजा देवघरातच पूजा करणार असाल तर त्या टायमाला तुम्ही देवपूजा करताना तुम्ही गणपतीचा तिला अभिषेक घातलेला असणार आहे, विठ्ठल रुक्मिणींनाही अभिषेक घालूनच ठेवलेला असणार आहे. त्या फक्त त्यावेळी फक्त आपल्याला जप करायचा आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. देवपूजा करताना देवघरातच तुम्ही हे करणार असाल तर ओम नमो भगवते नमः, ओम ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला देवपूजा करायची आहे त्या दिवशी. तसंही आपण देवपूजा करताना जप करून किंवा श्री स्वामी समर्थ म्हणतच देवपूजा करत असतो, तर तसं तुम्हाला देवपूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत देवपूजा करायची आहे. ही झाली पूजा मांडणी किंवा देवघरात तुम्ही पूजा करणार असेल तर अशी करा म्हणून. आता सेवा काय करायची ते सांगते तुम्हाला. बाळगोपाळ कृष्णांच्या मूर्तीवर जेव्हा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून जप केला तरी चालणार आहे, किंवा त्या अभिषेक घालताना तुम्ही एक वेळा पुरुष सूक्त आणि एक वेळा स्त्री सूक्त म्हटला तर ही अतिउत्तम. नाही जमलं तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अभिषेक घाला. आणि सेवा तुम्हाला त्या दिवशी गीतेचा पंधरावा अध्याय वाचायचा आहे किंवा ऐकायचा आहे. वाचलं तर अतिउत्तम, नाही जमलं तर ऐका यूट्यूबला लावून. गीतेचा प पंधरावा अध्याय तोही मी आपल्या चॅनेलवर एकादशीच्या आधी व्हिडिओ टाकेन आणि तो तुम्ही लावू शकता पूजा करताना, म्हणजे पूजा झाल्यानंतर सेवा करताना जर तुम्हाला नसेल तुमच्याकडे जमलं तर मी देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नाही तर मी व्हिडिओज करणार आहे तो तो व्हिडिओ तुम्ही ऐका. आणि तुम्हाला त्यानंतर एक वेळा विष्णू सहस्रनाम ऐकायचं आहे किंवा बोलायचं आहे. जसं जमत, जर तुम्हाला वाचायला जमत असेल तर वाचा, तुम्ही नसेल तुम्हाला वेळ तर तुम्ही ऐका यूट्यूबला लागून लावून देऊन ऐका. एक वेळा विष्णू सहस्रनाम, एक वेळा गीतेचा पंधरावा अध्याय, अठरा गीतेची नावं आहेत तीसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा त्याचाही एक व्हिडिओ तुम्हाला शॉर्टमध्ये किंवा मी एकादशीच्या आधी अपलोड करेन.
एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्र नामावली, संक्षिप्त श्री संक्षिप्त श्रीमंत भागवत कथा ही तुम्ही वाचू शकता एकादशीच्या दिवशी. या सेवा तुम्हाला करायच्या आहेत, जेवढा जमेल तेवढा करा. बाकीच्या तुम्ही यूट्यूबला लावून ऐका तरीही चालणार आहे. जसं तुम्हाला वेळ भेटेल, जसं तुम्हाला करता येईल यूट्यूबला लावून किंवा स्वतः बोलता येईल तशा तुम्ही ह्या सेवा करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.